So, कोण बोलत आहे ओमराजे म्हणतात ज्या माणसाने उभा साखर कारखाना विकून हजारो लाखो शेतकऱ्यांचं नुकसान केलं असे लोक समजा असे आरोप करत असतील म्हणजे अतिशय हास्यास्पद आहे एका व्यक्तीनं आत्महत्या केली ज्या माणसाचं नाव लिहून ज्याच्यावर एवढा मोठा आरोप झालाय ते आमच्यावर आरोप करणं आणि अशा पद्धतीचा आरोप करणं म्हणजे हास्यास्पद आहे पाटील कुटुंबाने गेले पस्तीस चाळीस वर्ष या मायबाप जनतेची जीवापार सेवा केली आहे आणि याच्या पुढे पण करत राहणार आम्हाला नरेंद्रभाई मोदीजींच्या माध्यमातून आपल्या पूर्ण परिसरामध्ये जे देशाचा विकासाची गंगा आहे ती आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आणायची आहे हे संकल्प घेऊनच आम्ही मोदीजींच्या पाठीशी उभा राहिले दुसरं म्हणजे आपल्याला राजकारणातून म्हणजे आपल्या पाटील कुटुंबाला राजकारणातून तडीपार केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असं म्हणत आहे <laughs> बघू <बगुणा। laughs> किती प्रयत्न करू दे आमच्या मायबाप जनतेची नाळ आमच्याबरोबर जुडलेली आहे त्यांचे आशीर्वाद हे पिढ्यानो पिढ्या आमच्याबरोबर राहिलेत आणि मी असेल आम्ही आम्ही अतिशय नम्रतेनं सांगतो की हा आशीर्वाद हे प्रेम ह्याच्यासाठी म्हणून आम्ही समाजकारणात आहोत राजकारणात आहोत आणि ह्याच्यासाठीच म्हणून आम्ही ह्याच्या पुढं पण आमचं कार्य पुढं ठेवणार होता त्यांनी लोहराच्या सभेमध्ये म्हणले की माझ्या विरोधात आठ आमदार आणि सत्तेची शक्ती असून सुद्धा मी त्याला भेट नाही ना बोलतो कशाला भीतोय तू समजा एवढं तुम्हाला आठ आमदार सत्ता ह्याची तुम्हाला चिंता असेल तर बोलू नका ना ह्या जिल्ह्यातली धाराशिव लोकसभा मतदारसंघातली पूर्ण जनता ही सहानुभूतीवर ही निवडणूक नेणार नाहीये ज्यांचा प्रयत्न चालू आहे लोकांची सहानुभूती मिळवायला त्यांनी ह्या पाच वर्षाच्या टर्म मध्ये या, या धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी केलेल्या पाच कामाचा त्यांनी उल्लेख करावा मुघल ओऱ्यात जाऊन आठ आमदार आहेत पंधरा आमदार आहेत वीस आमदार आहेत हे बोलून तुम्हाला सहानुभूती मिळणार नाही सहानुभूती लोकांना माहिती आहे है, की नरेंद्रभाई मोदींवर प्रेम करणारी जनता आहे आणि नरेंद्रभाई मोदींना प्रचंड विश्वास देऊन मतरुपी आशीर्वाद ते सात तारखेला देणार आहेत ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका